गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्या तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढं लावणार आहात का? आपण कशाला महत्त्व द्यायचंय, कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचंय हेच समजेनासं झालंय सगळ्या गोष्टींमध्ये. जर या शहरांच्या गोष्टींकडे तुम्ही सगळे शहरामधले पत्रकार आहात, तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्ती फोकस करा. सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे याचं तुम्ही लक्ष ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही. बाकी सगळ्या गोष्टी फार मामूली आणि इतर सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत. जे काय राजकारण चाललं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, दुर्दैव आहे. मला असं वाटतं केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, तातडीने लक्ष दिलं पाहिजे. ती रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्मवरती रोजची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात. रेल्वेने प्रवास मीही केलेला आहे. कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष मी हार्बरने प्रवास करायचो, त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती गर्दी, त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी. पण ज्या प्रकारची आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता, तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा, तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये. आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य असतं किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे ते सगळं.
सर, जिथं हा अपघात घडला मुंब्रा स्टेशन, बरेचदा प्रवासी तक्रार करतात, खूप एक डेंजर कर्व आहे तिथं, म्हणजे बरेचदा दोन गाड्या जेव्हा क्रॉस होतात आणि त्यामुळंच हा कर्व असल्यामुळं दोन जेव्हा लोकल क्रॉस
दोनदा हा अपघात झाला, दोन गाड्या.
बरोबर, हे काय हे बरोबर बरोबर ना, हे काय नव्याने हा काऊन निर्माण नाही झालाय, हे माहिती आहे ना लोकांचं, कळलं का?
करत होते ते घासले गेले, लटकतात दरवाजाला.
रेल्वे मंत्री म्हणून काय करतात म्हणजे आता हे सगळं आनंद आहे त्याचा. रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, राजीनामा कशाला द्यावा, जावं तिकडे बघावं काय चाललंय ते, ते सुधरवावं.
फेऱ्यांची संख्या वाढत नाही, त्यातनं हे सगळं.
अहो तुम्ही एकदा रेल्वे मुंबईच्या रेल्वेमधून प्रवास करून बघावं, मग तुम्हाला कळेल मी काय म्हणतोय ते.
रेल्वे ऍडमिनिस्ट्रेशनचं म्हणणं याच्यावरती की ते आता क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे.
क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे.
याच्या आधी जशी एसी लोकलला होती, तुम्हाला ते फिजिबल वाटतंय का?
प्रश्न क्लोज, अहो कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील,
एक्झॅक्टली नाही होणार.
किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला?
आधी पण बाहेरच लटकत होते.
म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे, एक जागा आत जाण्यासाठी पाहिजे, काही नाही. जिथनं बाहेर पडतायत तिथनंच आत जातायत, परत ज्याला उतरायचंय तोच परत पुढच्या स्टेशनवर जातोय.